मंदिर खूप चांगलं आहे.
हं? अजून काय सांगू शकतोस?
अजून काय
काय सांगू शकतोस?
एवढंच सांगू शकतो.
एवढंच.
फायनली चिरणी गावात पोहोचलेला. अभिचा फॅन, अभिचा फॅन, लगेच चल, लगेच चल,
नाही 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 काही तुम्हाला आम्ही फॅन दाखवणार मी.
लगेच लगेच.
Hello guys, welcome to my new blog. तर गाईज आम्ही आलेला आहे आता मल्लिकार्जुन मंदिरात आलेला आहे, मोरोण्यात आहे मंदिरा. तर आपल्यासोबत आहे नागेश, अथर्व <laughs> आणि सनी सर आणि ऋग्वेद, प्रांजल, ओमकार आणि आबी. तर आम्ही आलेलो आहे आज सोमवार आहे, आबी आहे रोजचा आहे हो. सोमवार आहे, आलेलं आहे मंदिरात. तर काही इथं म्हणजे मल्लिकार्जुनचं हे आहे मंदिर आहे,
जोरात बोलते नाही.
बोलतात ना ते. तर काही आता पाय बिया पडलेला आहे आणि आम्ही जातोय आता हम्म, कुठं जातोय? कुठे जातोय ओंकार? सोमयात जातोय, सोमेश्वर मंदिरात.
सोमेश, सोमेश्वर.
तो चिरणीत आहे. तो इथनं बाहेरून मंदिर बघा. आम्ही आम्ही थांबलेला इथं फोटो काढा. तर सनी आपले शेठ, सनी शेठ गाडा मालक, स्वतः गाडा मालक सनी शेठ, आणि आपला हायबुजाचा रायडर. बोलो जय बाबा की. चलो
तेव्हा तेव्हा तेव्हा
काय काय बोलतो.
हवा नाही म्हणतो.
काही आता आलेला आहे आम्ही सोमेश्वरला.
पेट्रोल आहे तो.
सोमयात तेवढी जण बघा.
आयटम उभे
ऋग्वेदचे आयटम आले, ऋग्वेदला लाज वाटते. तर काही आता आलेला आहे आम्ही. इकडे मंदिर आहे आणि खाली इकडे नदी आहे.
मंदिर आहे. नदीने पार.
तेच पारा काहीतरी आहे ना. काही हातपाय धुतलेले आहेत आम्ही, हे गेलेत हातपाय धुवायला. आणि आता जाऊ देवाला पाय पडाय. पिट्या बघा, हा बघा गेमर गेमर आहे, गेमर भाव आपला. तर गाईज आता मंदिरात आलेला आहे आणि इथे येऊन जातोय पाय पाडाया.
तर गाडी आलेलो आम्ही पाय पडून आता प्रसाद घेतलेले आहे, प्रसाद खातोय.
बस आता पोटाला बरं वाटेल.
आता आता पोटाला जरा बरं वाटेल.
लय भूक लागली होती.
आहे आमच्या आम्ही गावाचा प्रसाद आहे. बरोबर आहे. आणि आता तिकडे खाली जायचंय. तर पोरं खाली पोहत आहेत, तिकडे आम्ही जातोय आता.
कशाला?
भीक भीक मागाय नाही, भीक मागितलेली आहे, भीक मागितलेली आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आधी हो हो हो. भावांनो सनी गेलाय पोहायला खाली, पोरं आहे तिथं पोहतायत. पोहतोय काय कोण? जा आंघोळ कराय, कोण जातोय ना
हे पिशवी आहे का जाऊ काय मोबाईल घेऊन आज अरे पाणी बिणी गेला.
आंघोळ कराय जा. अभि बघा हावरा आहे, लय लय अभि हावरा आहे. दे अभि जरा दे
बॅगेत ना भरून नाही रे.
दे
गप सांगू नको,
काय सांगू नको,
सांगू नको.
सांगू नको येड्या.
बॅगेत ना भरून नाही आता. हे झालं, हे अडकव इथं टीचर अडकव.
हम्म हम्म
याला आता एक तर नवीन आता आजच मोबाईल घेतलाय.
पोहायला जातोस ना? जा.
एक तर आजच मोबाईल सहा मग तीन महिने झाले मोबाईल घेतलाय. हरवलं.
हे पाणी कमी आहे. सनी सनीला सर्व देव दिसत असतील आता. तो तो घरी निघालेला आहे, पाय बिया पडलेला नाही, जातो आता घरी. रोड एवढे बेकार बेकार होते ना, लय लय बेकार रोड. कसं आहे माहिती आहे काय, सालट्या गेले तरी चालेल पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. तर सगळीजण येत आहेत. अभि बघ आपला अभि.
काही ब्लॉग पूर्ण बघा आपला आणि लाईक करा, शेअर करा. तर काही तिथं पाया पडाय किती जण आलेत बघा, गाड्या बघा. अभि तुला कसं वाटलं मंदिरात येऊन?
मंदिर खूप चांगलं आहे.
हं? अजून काय सांगू शकतोस?
अजून काय
नाही काय चढवलं ना,
काय सांगू शकतोस?
एवढंच सांगू शकतो.
एवढंच.
एवढंच काय पाणी ते पाहिजे तो पेट्रोल आधीच
गेमर भाऊ आपला गेमर आहे.
पाणी दे.
यूट्यूबला त्याची I D forty F S live.
तू काही सांगू शकतोस petrol आहे तो, पाणी नाही.
भावाला सबस्क्राईब करा.
पन्नासचा पेट्रोल.
नाही तू कशी काढशील?
गाडी गाडी माझी.
भाव पाणी पितो दाखव.
पाणी
भावा पाणी पितोय, नवीन पाणी आणलं नाही, गाडीतला पाणी स्वतः पितोय. हां तर गाईज आम्ही निघालो आता घरी आणि व्ह्यू बघा इकडचा, एकदम बादशाह व्ह्यू आहे भाई, खतरनाक. तर गाईज इथं खाली चिरणीचं मंदिर आहे, ग्रामदैवत. ग्रामदैवतच ना? हां.
चिरणीचा ग्रामदैवत. ऑफरोडिंग
आणि ऑफ रोडिंग तिकडे येईल तर मरेल, सावकाश या. आणि तिकडे व्ह्यू बघा, एकदम बादशाह व्ह्यू आहे. तर काही तुम्ही बघू शकता अभिषेकनी तिकडे इकडं लुगडी बांधायला आणला नाही, त्याच्या आधीच किती ओरडली तरी त्यांनी आणला नाही तिकडं लुगडी बांधायला.
ए अबक ए पोरा ब्रेक बघ, ब्रेक येड्या ब्रेक आहे.
बघ बिलकुल आलो.
आलेला चिरणी गावात आलेला, फायनली चिरणी गावात पोहोचलेला. अभिचा फॅन, अभिचा फॅन, लगेच चल, लगेच चल,
नाही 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 काही तुम्हाला अभिचा फॅन दाखवणार मी.
लगेच लगेच.
अभिला एवढा अभिच्या मागे लाग, अभिची सेल्फी हवी आहे त्याला. अमुक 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 अरे नाही अभि अभि
अभि नाही आहे रे, अभि नाही आहे.
ऐसा लगा मेरा मजाक?
पाळलेला आहे रे, पाळलेला आहे, पट्टा आहे गळ्यात.
हा तर काही आम्ही तिघा जण आहोत, अजून पाठी जण आहेत. गाईज व्ह्यू बघा, व्ह्यू पाचशे व्ह्यू आहे एकदम गाईज. तर तुम्ही नक्की या. तर गाईज आता ओमकार गाडी चालवतोय आणि अथर्वाला आणि नागेशला आणि नागेशला सोडून आलेला आहे. त्यांनी तिकडं पोहतच राहिला, त्याला मजा वाटायला लागली की. आणि आपल्यासोबत अजून प्रांजल आणि अभि आहे, ओमकार आणि मी आहे.
तर गाईस, सोमयातनं आम्ही आलेला आहे आणि मी हा ब्लॉग इथंच एंड करतोय. जर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.